नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पालक भजी दाखवत आहे. त्यासाठी अर्धी जोडी पालकची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मोठे मोठे असे कापून घेतलेले आहेत. दोन प्रकारची भजी दाखवते मी आणि काही पानं मी असे अख्खे पानं घेतलेले आहेत, दांडे वगैरे काही काढलेले नाही आहेत मी त्याची, स्वच्छ धुवून घेतलेत हे सगळे. चला तर मग आता रेसिपीला चालू करू. त्याचं साहित्य सांगते. मिरची घेतली मी हिरवी, लसूण घेतलेले आहे दहा बारा पाकळ्या आणि ओवा घेतलेला आहे एक चमचा, मोठा चमचा तीळ, बेसन घेतले पाव वाटी आणि तांदळाची पोटी पिठी सॉरी पिठी एक चमचा, मोठा एक चमचा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी हळद वगैरे काही वापरत नाहीये, का की हळदीने कलर चेंज होतो, त्यामुळे मी हळदीचा वापर केलेला नाही. आता ह्याचा ठेचा बनवून घेते. ठेचा बनवून झालेला आहे मिरची आणि लसूणचा. बेसन टाकून घेऊ आपण. आपण जेवढं साहित्य घेतलेलं आहे सर्व घेऊ. तांदळाची पिठी, ठेचा टाकून घेऊ हा मिरची आणि लसूणचा. तीळ टाकून घेते. ओवा आहे तो हातावर चोळून टाकते, एक चमचा घेतलेला आहे. गरम तेलाचं मोहन टाकते मी त्याला. मी सोडा वगैरे वापरत नाहीये, का की सोडा वापरला की तळून झाले की भजी मऊ पडतात, त्यामुळे मी सोडा वापरलेला नाहीये. तेलाचं मोहनचा वापर केलेला आहे. आता हे सर्व मोहन पिठाला लावून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला मिक्स करून घेऊ. हाताने मिक्स करते, चमच्याने जमत नाहीये ते. हाताने व्यवस्थित गुठळ्या अशा फोडल्या जातात, त्यामुळे मी हाताने मिक्स करते. झालेला आहे मिक्स. तेल पण गरम झालेलं आहे. तर अशी थोडीशी पाणी घ्यायची आणि नुसतं डीप करायचं त्याच्यामध्ये. जास्त घट्टसर पण पीठ ठेवायचं नाही, जास्त पातळ पण नाही, मध्यम ठेवायचं. त्याच्यामध्ये मिक्स करून घेते मी पानं सगळी आणि सोडून घेते.
झालेले आहेत तळून आपले, मस्तपैकी कलर पण छान आलाय त्याला. आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये. मी आधी पण तळून घेतलेले आहेत थोडे. आता तुम्हाला आपण जी मोठी भजी घेतलेली आहे तेच त्याचं दाखवते. आता एक पान घ्यायचं, पिठामध्ये डिप करायचं असं आणि दांड्यां दांड्यांना पकडून असं तेलामध्ये सोडायचं. सावकाश करा, तेल खूप गरम आहे त्यामुळं सांगते. मंद आचेवरच तळायचं, पण तेल गरम करायला पाहिजे आधी जास्त आणि नंतर ना गॅस बारीक करायचा, नाही तर आपली सगळी भजी जळून जाईल ना. थोडा वेळ असंच ठेवू का की बेसन पटकन हे होईल, त्यामुळे ते पाच मिनिटांनी आपण ह्याला परतू. जोपर्यंत खालची बाजू व्यवस्थित तळली जात नाही तोपर्यंत तसाच ठेवू त्याला. आता पलटी करून घेऊ आपण. बघ किती छान कलर आला ह्याचा भजीचा, खूप छान लागतात पण. आणि तांदळाची पिठी टाकल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे तांदळाची पिठी टाकायची बेसनमध्ये. खूप छान तळून झालेले आहेत. आता हे असे मी सगळे तळून घेते. हे बघा किती छान तळली गेली. काढून घेते मी. तयार आहे आपली रेसिपी, तयार आहे आपली भजी. बघा ही ब पानांची भजी आहे, बारीक चिरून केलेली, आणि ही अख्ख्या पानांची भजी आहे. किती छान तळून झालेले आहेत बघा. एक बघा हे एक तोडून दाखवते. खूप कुरकुरीत होतात भजी, नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.